एक रुपयाचा कढीपत्ता या नालायक बीडीओचं करायचे काय?
ही अधिकारी गेंड्याच्या कातडीचा अधिकारी, मस्तीवान अधिकारी, माचखोर अधिकाऱ्यांनी त्यांनी कोणत्याही प्रकारचं कारवाई केली नाही. उलट संबंधित दरोडेखोराला ज्यांनी संस्कृत भवन चोरी केले याच्याकडून पैशाची देवाणघेवाण करून त्याला क्लीन चिट देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद यांना ठणकावून सांगतोय, तात्काळ ह्या मस्तीवान अधिकाऱ्याला आणि ज्यांनी संस्कृती भवन ताब्यात घेतलेलं आहे बेकायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं सोलापूर जिल्हा परिषदमध्ये ठिय्या मांडून बसल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. या अधिकाऱ्याचं करायचं काय? बीडीओने निर्णय काय नाही घेतला तर या आम्ही पंचायत समिती मंगळवेढाला कुलूप लावणार आणि जोपर्यंत सांस्कृतिक भवन हे पाडत नाहीत, ते म्हणजे त्या वरला मजला पाडत नाहीत तोपर्यंत हे आम्ही या आंदोलनात सहभागी होऊन या अजय राठोडच्या मागं प्रहार संघटना ठामपणे उभी राहणार.
नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंगळवेढा पंचायत समितीसमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणाला शिवसेना उपनेते शरद कोळी यांचा पाठिंबा तसेच प्रहार संघटनेचा पाठिंबा. मंगळवेढा तालुक्यातील लमानतांडाच्या विद्यमान उपसरपंच अश्विनी राठोड यांचे पती श्रीकांत पवार यांनी येथील सांस्कृतिक भवनावर दांडगावाने व बेकायदेशीर केलेले अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागणीसाठी लमानतांडा येथील ग्रामस्थांनी गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून मंगळवेढा येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. तरी या उपोषणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी पाठिंबा दिला, तसेच प्रहार संघटनेने पाठिंबा दिला. यावेळी उपनेते शरद कोळी यांनी व प्रहार संघटनेचे अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी दिली प्रतिक्रिया. पहा काय म्हणाले ते.
मंगळवेढा तालुक्यातील बालाजीनगर येथे संस्कृत भवन उभा राहिलेलं आहे आमदार फंडातून, परंतु काही तिथल्या गावगुंडांनी संबंधित अधिकाऱ्याला हाताशी धरून संस्कृती भवन अक्षरशः दरोडे टाकून चोरी केलेली आहे. ती स्वतःच्या ताब्यात घेतलेली आहे आणि ती वापरतोय. वर्षानुवर्ष झालं तिथली ग्रामस्थ संबंधित अधिकाऱ्याकडे वेळोवेळी लेखी तक्रार पुराव्यानिशी करून देखील ही अधिकारी गेंड्याच्या कातडीचा अधिकारी, मस्तीवान अधिकारी, माचखोर अधिकाऱ्यांनी त्यांनी कोणत्याही प्रकारचं कारवाई केली नाही. उलट संबंधित दरोडेखोराला ज्यांनी संस्कृत भवन चोरी केले याच्याकडून पैशाची देवाणघेवाण करून त्याला क्लीन चिट देण्यात आलेली आहे. आणि तिथली ग्रामस्थ आज जवळपास 5 दिवस झाली मंगळवेढा पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसलेले आहे. मला या अधिकाऱ्यांना संबंधित तहसील अपील असेल, पोलीस स्टेशन असेल आणि पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद यांना ठणकावून सांगतोय, तात्काळ ह्या मस्तीवान अधिकाऱ्याला आणि ज्यांनी संस्कृती भवन ताब्यात घेतलेलं आहे बेकायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं सोलापूर जिल्हा परिषदमध्ये ठिय्या मांडून बसल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. सीओ साहेबाला आमची विनंती आहे, आपण तात्काळ या मस्तीवान तुमच्या या पंचायत समिती अधिकाऱ्याला समज द्या आणि संस्कृत भवन ज्यांनी ताब्यात घेतलं बेकायदे त्याच्यासोबत या देखील अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा आम्ही तुम्हाला ऑफिसमध्ये बसू देणार नाही. शिवसेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेवर मोर्चा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. या अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय? आज अजय राठोड गेले 5 दिवस झालं आमरण उपोषण सुरू आहे, परंतु मंगळवेढा पंचायत समितीच्या या बीडीओला किंवा मंगळवेढ्याच्या तहसीलदारांना कुणालाही जाग आलेली नाही. अजून शनिवार रविवार सुट्टी आहे, ह्या सुट्टीत त्यांनी मौज मजा करत बीडीओ साहेब ह्या त्या ज्या व्यक्तीनं अतिक्रमण धारक केलेलं आहे त्या व्यक्तीनं ह्याला या बीडीओला बाहेर पाठवलं, एक टूर दिली आहे आणि टूर देत असताना हा बीडीओ इकडं हा उपोषण करता मरतोय की काय होतोय हे जी काही म्हणजे त्याला ही नाही. मी प्रहार संघटनेच्या वतीने काल आम्ही पाठिंबा दिलेला आहे, परंतु या पाठिंबा नुसता देऊन आम्ही बसणार नाही. आज आम्ही या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. आज जर या बीडीओने निर्णय काही नाही घेतला तर या आम्ही पंचायत समिती मंगळवेढ्याला कुलूप लावणार आणि जोपर्यंत सांस्कृतिक भवन हे पाडत नाहीत ते म्हणजे त्या वरला मजला पाडत नाहीत तोपर्यंत हे आम्ही या आंदोलनात सहभागी होऊन या अजय राठोडच्या मागं प्रहार संघटना ठामपणे उभं राहणार.